तुम्हाला बरोबर वाटतंय का हलवणं इकडे नेस्कोमध्ये, कारण की त्या साईडला प्रचंड पाऊस आहे.
हे बघा, जोश उत्साह या मेळाव्याला तुम्हाला दिसतो. एवढ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा लोक येत आहेत. आमच्या दृष्टीने सद्यस्थितीत maharashtraवर जे संकट आलेलं आहे ते संकट दूर करणं, आज कित्येक आमचे ठाणे आणि मुंबईचे सोडून पदाधिकारी ज्या ज्या ठिकाणी पूर आलेला आहे त्या त्या ठिकाणी बांधावर आमचे पदाधिकारी पोचलेले आहेत. त्या गावाची सफाई असेल, शाळेची सफाई, मंदिराची सफाई, कार्यालयांची सफाई, रस्त्याची सफाई, अशी सर्व कामांमध्ये आमची सर्व शिवसैनिक पदाधिकारी गुंतलेले आहेत. आणि बाळासाहेबांनी जे ऐंशी टक्के समाजकारणाचा जो मंत्र दिला होता तो अंगीकारतायत आमचे शिवसैनिक सर्व.
पण शिवसैनिकांसाठी योग्य वाटतंय, कारण की
हो, शेवटी बघा, maharashtra आलेलं संकट आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि तुम्ही बघा ना, गर्दी बघा आणि शिवाजी पार्कची गर्दी बघा, तुमच्या लक्षात येईल काय फरक आहे तो.
पाऊस खूप आहे, चिखल झालेला आहे. काय वाटतं, चिखलामध्ये एक दसरा मेळावा होता, दुसरा मेळावा.
हे बघा, दसरा मेळावा हे एक जोश आहे, टॉनिक आहे आमच्या शिवसैनिकांचा, आणि ते टॉनिक तर द्यायला पाहिजे. जरी पाऊस असेल, सर्दी झाली तर औषध तर घ्यावं लागतं ना, तसं हे दसरा मेळावा हे आमचं टॉनिक आहे.
Okay sir.